पाऊस पडला तरी आपण सर्वजण या सभा ऐकण्यासाठी इथं उपस्थित आहात मला आपल्याला सांगावं असं वाटतं की अजून दोन तासाने या प्रचाराची मुदत संपते परवाच्या दिवशी या ठिकाणी मतदान होणार आहे ही निवडणूक लोकसभेची आहे ही निवडणूक देशाची आहे ही निवडणूक देशाचा पंतप्रधान निवडण्याची आहे या निवडणुकीच्या माध्यमातून आपण ठरवणार आहे की देशाची सूत्र देशाचा कारभार कुणाच्या हाती द्यायचा आणि साहजिकच एकच नाव समोर येतो ते नरेंद्रजी मोदी कारण गेले दहा वर्ष नरेंद्र मोदीजींचा जो पंतप्रधान पदाचा कार्यवाप काय कार्यकाळ कार पाहिला तर सत्तर वर्षामध्ये जी कामं झाली नाही जे निर्णय घेता आले नाही ते निर्णय आदरणीय नरेंद्र मोदीजींनी घेतलेला आहे आज मी या ठिकाणी जो उभा आहे आपल्या चार्टच्या आधी या परिसरातल्या आपल्या लोकसभा मतदारसंघातल्या विकास कामाच्या संदर्भामध्ये माझी भूमिका आणि माझं विजय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी कुणावर कुणावर वैयक्तिक टीका करणार नाही तो माझा गुण नाही आहे पण एकंदरीत पाहता गेले पाच वर्ष या मतदारसंघाला जो आपण खासदार निवडून दिला त्या खासदाराच्या माध्यमातून सगळ्या ह्या मतदारसंघाचं खूप मोठं नुकसान झालं पाच वर्षात एकही रुपयाचा निधी आणतावला नाही परिणाम आम्ही हा मतदारसंघ पाच वर्ष अधिक पट्टीमध्ये गेला आहे हा जी उर्वरित काम आहे प्रामुख्यानं पुणे नाशिक रेल्वे असेल त्याचप्रमाणे आपला नाशिक फाटा ते